पूर्णत्वा हीच आहे सत्तेमध्ये येणं संविधान वाचवणं हा आमचा असणारा एक भाग आहे आणि जे काही मराठा समाज आणि याच्यातलं जे मानव झालेलं आहे ते वाढणार नाही आणि त्याच्यामधला असणारा योग्य तोडगा निघेल आणि महाराष्ट्राची शांतता जशीच्या तशी राहील हे पाहणं आहे हे आमचं नवीन वर्षाचं संकल्पना आहे तुम्ही काल पवार साहेबांना भेटला तशी चर्चा सुरू आहे काय चर्चा झाली माझं म्हणणं आहे की आम्ही आता सर एकत्र येणारच हो। आहोत त्याच्यामुळे औपचारिक अनौपचारिकरित्याने कुठे कधी नाही कधीतरी भेट होणारच आहे त्याच्यामुळे स्पेक्युलेशन करण्यामध्ये आता काय अर्थ राहिलेला नाही ज्यावेळेस जा, आम्ही पत्र लिहित नव्हतो की आम्हाला असणार इंडियामध्ये सहभागी घ्या त्याच्यामुळे सर इन ते इन्क्लूड आहे की एन सी पी सुद्धा इन्क्लूड आहे काँग्रेससुद्धा आहे शिवसेनासुद्धा आहे त्याच्यामुळे वारंवार या भेटी होत राहणार आली भेट तर निश्चितपणे आपल्याला सांगेन इंडिया कधी आता तो त्यांनी ठरवायचा आहे की कधी आम्हाला प्रवेश द्यायचा आहे तो आमच्यासाठी अजून तरी दारं बंद आहेत आता एम संजय राऊत यांनी देखील सहमती दर्शवलेली आहे आता असे इंडिविज्युअल इंडिविज्युअल सहमतीला आहे ना ते इंडिया आघाडीची सहमतीचा प्रश्न आहे सगळंच कोणाचं विरोध मला माहित नाही आहे आता महाराष्ट्राचे बाहेर एक एक उद्योग जायला सुरुवात झाली आहे पानबुडीचा प्रोजेक्ट बाहेर चाललाय तरी महाराष्ट्रातले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री काय बोलत नाही आहे ते माझं म्हणणं असे मी मते याच्यावरती एक असायला पूर्णपणे आहे मी थांबलो याच्यासाठी की त्या दिवशी इंडिया आघाडीमध्ये आम्ही गे आम्ही सहभागी झालो तर त्याच्यामध्ये या पंतप्रधानाने गेल्या दहा वर्षामध्ये देशाला कसं खोकलं केलेलं आहे याचा एक आराखडा आम्ही मांडलो राज्य सरकारमध्ये आम्ही आता आम्ही आता असणार जे आहे त्याच्यामध्ये एक आहे की <laughs> शासनाने जेवढी सोय करायची तेवढी सोय या ठिकाणी केली जेवढी सांग सजेशन सांगितले ते स्वीकारले आणि त्याच्या प्रमाणात त्यांनी असणार इथल्या सोयी केलेल्या आहेत त्याच्यामुळे महाराष्ट्र शासनाचं आजच्या संदर्भातल्या ज्या योजना आहे भीमा कोरेगावच्या संदर्भातल्या ज्या आहेत त्या माझ्या अंदाजानं व्यवस्थित त्यांनी राबवल्यात असं मी त्या ठिकाणी म्हणे पार्टीच्या निधी बाबत देखील काही दिवसांपासून हो त्याच्यामध्ये वादावाद चाललेली आहे की कशावरती खर्च करावा कशावरती खर्च करू नये हा वाद चाललेला याची मला जाणीव आहे ठीक थँक्यू